फक्त एखादा कुठेतरी वाईट इन्स्टंट घडला म्हणजे मुळशी पॅटर्न घडतो हे म्हणणं आमच्या दृष्टीने चुकीचं आहे. अजूनही आमचं गाव एक संघ आहे, एक बैठकीवर बसणारं गाव आहे आमचं. मला त्या ठिकाणी अपयश आलं पंचायत समितीला, परंतु मी त्याला कुठेही खचून न जाता काम करत राहिलो. दादांनी मला जिल्हा परिषदेला काम करण्याची संधी दिली आणि जिल्ह्यामध्ये मग मी दोन नंबरच्या मताधिक्याने निवडून आलो. पंचावन्न साठ वर्ष ते पायवारी त्यांनी केली पंढरपूरची. तेव्हापासून आमच्या घरात तो संप्रदायाचा वसा आहे. एका टायमालाच आम्ही तीन मजली शाळेची इमारत बांधली. त्याच वेळेला व्यायामशाळेची सुद्धा इमारत असेल, गावामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, कॉन्क्रीट रस्ते असतील, ह्या सर्वच गोष्टी माझ्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी मी केल्या. आर्थिक मागासदृष्ट्या असतील मंडळी, त्यांना मग त्या ठिकाणी गाळे काढून त्यांना सुद्धा तिथं रोजगार निर्माण करून देण्याचं काम केलं. ते एकशे सहा कोटीची कामं तालुक्यामध्ये आणली. मी गाव भागापुरताच नाही आणली, तर संपूर्ण तालुक्यामध्ये एकशे सहा कोटीची कामं आणली.
एकशे सहा कोटीचे कामं.
यांना थोडेसे मग पीठगिरणी असतील, ताडपत्रे असतील, सर्व म्हणजे शेतकऱ्यांना, अल्पभूधारकांना शिलाई मशीन असतील, अशा ज्या काही वैयक्तिक जेवढ्या काही जिल्हा परिषदेला स्कीमा होत्या त्याचा जास्तीत जास्त लाभ, वैयक्तिक लाभ देण्याचा प्रयत्न मी माझ्या त्या बारा ते सतरा ह्या कालखंडामध्ये तालुक्यामध्ये केला आहे.
कुठलंही चांगलं काम करत असताना विरोध होतो, कधी विरोधकांकडून विरोध झाला?
पंधरा वर्षे आम्ही आमदारकीपासून दूर होतो. घरामध्ये असणाऱ्या सर्व फॅमिलीमध्ये मी एकमेव कार्यकर्ता, सर्व कुटुंबियांनी मला स्वीकारले किंवा याला मोकळा सोडायचा राजकारणात. परंतु आता घराघरात पुढारी झालेत, घराघरात कार्यकर्ता झालाय, प्रतिष्ठा हेच राजकारण झाले.
पण याला कलियुग म्हणतो तर कलियुगामध्ये स्वार्थी लोकांचंच राज्य चालतं.
बऱ्यापैकी तालुक्यातल्या जमिनी गेलेल्या आहेत आणि ते एक फार मोठी शोकांतिका आमच्या तालुक्याला म्हणजे आहे की त्या खऱ्या विकल्या गेल्या नाही पाहिजे होत्या. त्याच्यासाठीच आमच्या ह्या तालुक्यातल्या नेते मंडळींनी कारखाना कारखान्याची निर्मिती केली होती.